नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मी निघाले बाहेर आणि असं मुंबईत राहिलं की कसं करमतच नाही, म्हणजे मोकळं मोकळं वाटत नाही. असं कसं ह्याच्यासारखं होतं, धरून बसवल्यासारखं होतं. आम्हाला सवय आहे रानातनं हिंडायची, इकडं तिकडं फिरायची, भाजी आण कुठं, फळं आण कुठं, काय आण कुठं, गाडी काढायची आपलं फिरत. मुंबईत काही इथं फिरायला मिळत नाही, म्हणजे धरून बांधून बसवल्यासारखं. बिल्डिंगमध्ये तर अजिबातच नाही. त्यामुळं कसं होतं आहे, नको वाटतं इथलं वातावरण. कोल्हापूरला आहे थंडी आणि इथं होतं आहे गरम, असं उलटं सगळं काम आहे. आणि एक मी सांगते तुम्हाला की ऑनलाईन इकडं बऱ्याच वस्तू मागवल्या जातात, होय की नाही. आणि आम्ही गुगल पे वापरतो तेव्हा त्याच्यावर ते एवढं 50%, 5%, 10% सूट आहे, 25% असं काय काय येतं. तर मी सारखी म्हणायची मला, म्हणजे ऑनलाईन आम्ही काय मागवत नाही, कधी तर मिशोवरनं काय रेडीमेड ब्लाऊज वगैरे मागितली तरच, सॉरी मागवली तरच. पण इथं सर्रास लोक ऑनलाईन सेवेचा लाभ घेताना दिसतात. आत्ता माझ्या लक्षात आलं की माझ्या गुगल पेवर मला 1 रुपये 30 पैसे येतात कधीतरी, सारखे नाही येत. आणि आम्ही काही खरेदी करत नाही ऑनलाईन, किरकोळ एकदम कधीतरी नसतीच जवळजवळ ऑफलाईन खरेदी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिल्यांदा 3 रुपये 30 पैसे यायचे, पण आता 1च रुपया येतो, त्याच्यावर कधीतरी 30 पैसे येतात. त्यामुळे इथल्या लोकांना कसं आहे, ऑनलाईन गोष्टी खरेदी करतात, त्यामुळे ते 25%, 20% ते ऑफरमध्ये असते, सेलमध्ये ते कळतं. मग मी म्हणायची मला काय कधी पैसे येत नाहीत, तर खरेदी करत नाही तर पैसे कुठून येणार नाही का. तर असो, तर जरा बाहेर जायचं आहे, पण बाहेर जाऊन आपण काय बघतोय ते पण बघायचं, जे दिसेल ते दाखवू. ठीक आहे, चला. अन्य ठिकाणची 2-3 कामं उरकल्यानंतर आम्ही बसचा वापर करून घरी निघालो. तर घरी जाता जाता माझी लेक म्हणाली, मम्मी जरा आपण बाजारात जाऊ आणि बघ नवीन नवीन वस्तू तिथं काय आले, तुला आवडतो का हा बाजार बघ, तुला कधी मी तिथं नेलेलं नाही. तर म्हटलं ठीक आहे बाबा जाऊया म्हणून. मग आता बसमधला प्रवास आणि पुढचं काम हे झाल्यानंतर आम्ही आता निघालो आहोत बाजारात. तर असा रोडकडेला भरलेला बाजार मी तरी काय पहिल्यांदाच बघत होते, मला काही हे मुंबईमधली इतकी माहिती नाही. मग ती म्हणाली चल मग तुला दाखवते. तर हा छान आहे बाजार, म्हणजे वैविध्यपूर्ण पण होता. आणि असं मग मी फिरत फिरत बघितलं. तिला म्हटलं तुला काय घ्यायचं असेल तर घे. आणि मग तिनं पण काही गोष्टी घेतल्या, परंतु छान होतं. आणि वैशिष्ट्य म्हणजे अशा बाजारात बायकांची गर्दी खूप असते. सगळ्या गोष्टी स्वस्त, महाग, चांगलं, वाईट, लहान, मोठं, बार्गेनिंग. पुरुष इथं क्वचितच दिसत होते, पण 10% पुरुष तर 90% बायका होत्या. आणि विशेष म्हणजे यामध्ये बऱ्यापैकी म्हणजे स्त्रियांच्या आवश्यक असणाऱ्या वस्तू इथं बघायला मिळतात. तर म्हटलं चल बाबा आपण बघू आणि काय आपल्याला एखादी वस्तू आवडली तर घेऊ. मग मी काय जास्त घेतलं नाही, म्हणजे मला नाहीच काय घेतलं यावेळी, म्हणजे मला काही घ्यायचं पण नव्हतं. पण तिला म्हटलं तुला जर घ्यायचं असेल तर तू घे. मग असं बघत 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 आम्ही आपलं निघालो. मी कपडे बघ, कुठं खेळणी बघ, कुठं ड्रेस मटेरियल बघ, कुठं सॉक्स बघ, गर्दी तर खूप, बेडशीट, असं नानाविध वस्तू, भांडी पण. म्हटलं ठीक आहे, एकाच ठिकाणी सगळं मिळते. पण तिनं घेतला तवा, सॉरी तवा नाही, लोखंडी कढई स्वस्त पण मिळाली. तर ठीक आहे बाबा म्हटलं घे मग. मग तिनं घेतलं आणि आता म्हटलं जाऊया बाबा घरी. पण तिला आणखी काय काय घ्यायचं होतं, कानातले, बांगड्या, हातातल्या अंगठ्या कार्यक्रमाला घालायसाठी. मग तिला वरचेवर यायला मिळत नाही. आता त्यांच्या तिथं जवळ भरणारा बाजार हा लांब भरतो, म्हणून म्हटलं ठीक आहे आता आलो या बाजूला तर जाऊया. मग घेतलं तिनं भरपूर काय काय. आणि जाता जाता परत म्हटली माझ्या लेकीला पण काहीतरी घेऊया मम्मी. मग म्हटलं घे बाई, तुला काय आवडतंय ते घे, मला काय प्रॉब्लेम नाही. तर मी उद्या जाणार असल्यामुळं आजच आम्ही दोघी मायालेकी फिरून घेतलं, कारण ज्या कामासाठी मी आले होते ते सगळी कामं आता झाली होती आणि मला घरी जायचं होतं. तर तुझ्यासाठी म्हणून मी म्हटलं आले आता, तर उद्या जाणार म्हटल्यावर तिला जरासं माझ्यासोबत राहायचं होतं, फिरायचं होतं. आणि असं म्हणजे ती हा नेहमी बाजार बघते, पण आईसोबत जायचं होतं तर म्हटलं चल बाळा जाऊया. मग असं जसं माझ्या करून तिनं जसा ती जशी लाड करून घेते तशी तिच्या पण लेकीसाठी काय तर ते घेणार होती. म्हणून म्हटलं घे बाई तुला काय घ्यायचं बाळाला. मुलगी असल्यामुळं कसं तिला मग कुठं गळ्यातले, कानातले, शाळेला फंक्शन असला की वापरण्यासाठी, अशा प्रकारे ती बघत बघत होती. मी आपली तिच्या मागून मोबाईल पकडून शूटिंग करत होते. म्हटलं आपल्याला एक ब्लॉग तयार झाला, बाकी काय.
आणि मग सगळं अशा प्रकारे आमचं फिरत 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 सुरू होतं. आणि शेवटी मग बाळासाठी एक हे असं ते कानाचं असतं ना थंडीचं, असं प्रेस केलं की वर उभा राहते ते. 200 रुपये म्हटला. तर म्हटलं घे, असू दे तर 200 तर 200. मग 200 रुपयाला ते घेतलं. म्हटलं सॉक्स वगैरे पाहिजे असतील तरी पण घे. तर म्हणाली नको, तेवढं घेऊया म्हणजे बाळ घरी गेल्या गेल्या की खुश होईल. ते कसं क्लासला गेलेलं आणि मला काय आणणार काय आणणार म्हणून तिचं लावलेलं. तर मग मग ते तिनं काल परवा आम्हाला सांगितलेलं, हे मला आई पाहिजे म्हणून. बरं बाई म्हटलं. मग असं बघत बघत आलो, आणखी तिच्यासाठी काय घेता येते का, अजून काय तिला पाहिजे का, असं करत हळूहळू हळू आम्ही आपली मायालेकी ह्या बाजारातून फिरत होतो. आणि माझं चाललेलं आपलं शूटिंग करायचं, तिच्या मागून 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 फिरायचं. तर अशा प्रकारे हा बाजार आमचा आता फिरून जवळजवळ संपतच आलेला, कारण आपण काही इतक्या वेळ शूटिंग करू शकत नाही, ठराविक ठिकाणचं शूटिंग आपण घेत असतो. तरी देखील जाता जाता आता हिला आणखी काहीतरी दिसणार, ही काहीतरी घेणार असं माझ्या मनात वाटतच होतं. तोपर्यंत तिला हे खेळणी वगैरे काय काय बघत होती, तिचं लेकीच्या खेळण्याकडे जास्त लक्ष होतं. आणि मग ती म्हटली मला बाळासाठी एक दोन छोटे छोटे ग्लास घ्यायचे आहेत मम्मी, दिसले तर घेऊया. तर म्हटलं ठीक आहे. मग बघत बघत आम्ही आपलं मायालेकी निघालो. तर ते काय आम्हाला दिसेना, बराच वेळ चाललं तरी पण. मग म्हटलं राहू दे, नाही सापडलं तर असू दे, आता घरी तिच्या खेळणी आहेतच, म्हटलं नको घेऊ. तर ती म्हटली राहू दे. मग आम्ही कॅन्सल केलं आणि पुढे पुढे अशा प्रकारे चालत निघालो. तरी देखील तिला एका ठिकाणी हे दिसलं, छोटीशी खेळण्याचं एक स्टॉल दिसलं. तिथं तिनं बाळासाठी दोन छोटे ग्लास घेतले. आणि काय घेतलं बाळा तुला आईने, मम्मीनं?
यार.
जार काय काय घेतलं. म्हटलं चला, गेल्या गेल्या बाळ खुश, मम्मी खुश. आणि मग मसाल्याचे डबे घेतलेले बघितलेस का तुला? मसाल्याचे डबे, हां छोटेवाले बघितलेस?
छोटे ना ते खेळण्यामध्ये.
ओके. हे बघा मी एडिटिंग करते ते ती येऊन ऐकते आई काय करते. तर आता आई उद्या जाणार म्हटल्यावर बघूया आता तिच्या मनात काय येतंय. जाणार म्हटल्यावर जरासं मुलं तोंड वाकडं करतात ना, यायचं असतंय मामाच्या गावाला. तर असो, असा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट.